लोपे तो दे पहापे मगर तो डोलिया ची माझी लपे जगाचिया ये रि अध सावयव तरी असे परी वायू चे वडले होय ना तरी कडदडीचा गाभा उंटी सांडव उभा। का अवयवची नभा निवडला तो तैसे होय शरीर ते, ते म्हणजे खेचर। हे पद होता चमत्कार तुंडजनी ते के साधुक निघून जाय मागा पाऊलाची ओळ आहे ते तर ठाई ठाई होय हे